शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना फुल पिकामध्ये गुलाब, गुलछडी, शेवंती, झेंडू या पिकांमध्ये आपल्याला डावणी, करपा आणि थ्रिपचं नियंत्रण करून जास्तीत जास्त फुलांची संख्या कशी मिळवता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ गुलाब पिकामधून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. पुढचा आपण जर बघितलं, हा व्हिडिओ तुम्ही श्रावण महिन्यात बघतायत, पुढे गणपती असेल, त्याचप्रमाणे नवरात्र असेल, दीपावली उत्सव असेल, या सणांच्या उत्सवामध्ये या चारी पाची फुलांना चांगली डिमांड असते. मग त्यावेळेस आपल्याला गुलाब असेल, गुलछडी असेल, शेवंती असेल, झेंडू असेल या पिकांवर येणारा करपा, डावणी आणि थ्रिपचा प्रादुर्भाव आपल्याला थांबवण्यासाठी आणि जास्तीत जास्त कळ्यांची संख्या मिळवून जास्तीत जास्त फुलांची संख्या आणि वजन आपल्याला चांगलं, टनेज आपल्याला चांगलं कसं मिळवता येईल त्या संदर्भामध्ये फवारणीचं नियोजन असेल, त्याचप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, या गोष्टींकडे आपण कसं लक्ष दिलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्या गुलाबच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत ते शेतकरी माझ्यासोबत आहेत, त्यांचं नाव मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव राहुल चंद्रकांत मुळे, राहणार आरवी,
तालुका,
तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बर, मोबाईल नंबर?
Mobile number 7887331238.
तुम्ही डॉक्टर किसानला कधीपासून ओळखता?
डॉक्टर किसनला आता गेले 1 वर्ष झाले.
एक वर्ष झालं. कोणत्या पिकामध्ये मार्गदर्शन घेतलं एक वर्षात?
गुलाबासाठी घेतलं होतं.
गुलाबासाठी घेतलं. आता पण चालू आहे का गुलाबासाठी मार्गदर्शन?
हो, चालू आहे.
काय वाटलं तुम्हाला गुलाबासाठी मार्गदर्शन घेऊन? काय
गुलाबाची झाडं एकदम व्यवस्थित आहे आणि क्वांटिटी पण वाढलेली आहे फुलांची.
बर, आता
आणि जे आम्हाला जसा रिझल्ट पाहिजे तसा रिझल्ट आहे.
रिझल्ट आहे नक्की 100%?
हां, 100%.
मावशी या ना, या या या.
बरं.
एक फक्त एक प्रश्न विचारतो की गुलाबाची शेती तुम्ही करताय, ऑनलाईन मध्ये एक वर्षापासून मोबाईलवर वेळापत्रक येतं, आज पहिली व्हिजिट केली, पण मोबाईलवर आलेलं वेळापत्रक वापरून तुमच्या गुलाबामध्ये तुम्हाला बदल वाटतो का उत्पन्नामध्ये? काय वाटतं?
हो, सगळं उत्पन्नामध्ये पण बदल वाटतो आणि झाडांची साईज वाढली गेली, फुटवे पण व्यवस्थित झाले आणि फुलांची संख्या पण वाढली, कलर साईज एकदम परफेक्ट आहे त्याचे, व्यवस्थित आहे.
मोठ्याने बोला. व्यवस्थित झालं. आणि हा जो गेल्या एक महिन्यापूर्वी सातत्याने तुमच्या भागात पाऊस होता त्याच्यामुळे थोडाफार डॅमेज झालं, मग आता आपल्याला प्लॉटमध्ये फुलांची संख्या वाढवायची, मग त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन या सिच्युएशनला जसाही वापसा येईल त्या ठिकाणी पहिलं झाडाची किपिंग क्वालिटी, झाडाची पांढरी मुळी वाढवण्यासाठी आणि झाडाची प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी गुलाब असेल, झेंडू असेल, शेवंती असेल, गुलछडी असेल या फुल पिकांमध्ये जर तुमचे प्लॉट सुरू आहे अशा प्लॉटला पाऊस थांबल्यानंतर पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एकरी 1 लिटर प्लॅटिनम 4 किलो या ठिकाणी एकरी 1 litre platinum master root kit 1 नग आणि 2 किलो गुळ हे तिघही एकत्र भिजून दुसऱ्या दिवशी ड्रिपमधून सोडून द्यायचंय.
हो. हो. हो.
त्याच दरम्यान तुम्हाला त्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी फवारणी करायची. तुमचा लाल कोळी असेल, तुमचा येलो माइट्स असेल, पिवळा कोळी असेल, त्याचप्रमाणे थ्रिप्स असेल, या सगळ्यांवर फवारणी करत असताना तुम्हाला सिजंटाचं प्लेसिवा 250 मिली आणि कवच फ्लो 400 मिली, जेणेकरून करपा, झांतो आणि त्याचप्रमाणे डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव आपल्याकडे येणार नाही म्हणून ती फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करायची. प्लेसिवा 250 मिली, कवच फ्लो 400 मिली 200 लिटरला. आता तुम्ही पहिलं ड्रिपचं ऍप्लिकेशन देताय, एकरी platinum 1 litre, master root kit 1 नग आणि गूळ 2 किलो हे रात्रभर भिजून दिल्यानंतर 6व्या 7व्या दिवशी फुलांची संख्या वाढवायची, कळ्यांची संख्या वाढवायची. त्यासाठी तुम्हाला 6व्या 7व्या दिवशी पुढचं ड्रिपचं ऍप्लिकेशन देत असताना 30 गुंठ्यापासून 50 गुंठ्यापर्यंत 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 06020 आणि 500 ग्रॅम बोरान हे दुसरं अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे. प्लेसिवा आणि कवच फ्लोचा स्प्रे झाल्यानंतर तुम्हाला 3 ते 4 दिवसानंतर पुढचा स्प्रे घ्यायचा आहे. पुढचा स्प्रे घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी डावणी मिल्डू, करपा, झांतो आणि परत एकदा थ्रिपच्या संदर्भामध्ये एकत्र काय स्प्रे घेता येईल त्या ठिकाणी तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे. नीट लक्षात घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी करायची आहे. झेडएलएक्स 250 मिली, आबाशिन 100 मिली, कॉम्बिफर्ट 100 ग्रॅम, रोको नावाचं बुरशीनाशक 200 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही फुल पिकामध्ये घेऊ शकतात. त्यानंतर हे 2 फवारण्या झाल्या, 2 ड्रिपच्या ऍप्लिकेशनमध्ये 7 दिवसाचं अंतर आहे. पुढचा स्प्रे तुम्हाला 9व्या 10व्या दिवशी, जो पहिला स्प्रे घेतला तिथून 10व्या दिवशी जे हॅपी न्यूज 06020 आणि बोरान देतात, त्यानंतर 5व्या दिवशी तुम्हाला फवारणी करायची. तुम्हाला गुलाब फुलामध्ये दांडी चांगली मिळवायची, त्यासाठी तुम्ही आर्या 500 मिली फुलांची संख्या वाढवायची, चांगलं सेटिंग करून फुलाचं उत्पादन तुम्हाला जास्त मिळवायचं आहे. आर्या 500 मिली 0 49 32 800 ग्रॅम बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. त्यानंतर परत एकदा तुम्हाला डावणी मिल्डू, करपा आणि झांतोसाठी एक फवारणी करत असताना त्या ठिकाणी स्पॉट किलर 250 मिली, रिडोमिल गोल्ड 250 ग्रॅम आणि त्याच्यासोबत प्रोक्लेम 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. नीट लक्षात घ्या, गुलाब असेल इतरही फुल पिकांमध्ये तुम्हाला जर सातत्याने उत्पादन मिळवायचं असेल तर डावणी मिल्डू, झांतो, करपा आणि थ्रिपचं नियंत्रण सातत्याने कसं ठेवता येईल त्यासाठी 2 ते 3 फवारण्या सांगण्याचा प्रयत्न केला. फुलांची संख्या वाढवण्यासाठी आर्या 0 49 32 बोरान सांगितलं, जमिनीतून हॅपी न्यूज 0 60 20 बोरान सांगितलं. मुळी सुरू ठेवण्यासाठी तुम्हाला एकरी 1 लिटर प्लॅटिनम, त्याच्यासोबत तुम्हाला द्यायचं आहे मास्टर रूट किट आणि गूळ. जसंही तुमचं उत्पादनात वाढ व्हायला सुरुवात होईल, तुमचं एक महिन्यामध्ये भरघोस फुलांची संख्या तुम्हाला दिसायला लागेल, त्यावेळेस तुम्हाला एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक आणि त्याच्यासोबत 4 किलो कम्फर्ट सोल्युशन वरद फर्टिलायझरचं हे देऊन घ्यायचं. जेव्हा तुम्हाला उत्पादनात हे सगळं शेड्यूल केल्यानंतर रिझल्ट दिसायला सुरुवात होतील, 20-25 दिवसात उत्पादनात वाढ व्हायला सुरू झाली, तोडे तुमचे सुरू झाले, त्यावेळेस एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक आणि 4 किलो कम्फर्ट सोल्युशन तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. आणि त्यावेळेस परत एकदा डावणी मिल्डू भुरी रोगाच्या संदर्भामध्ये फवारणी करत असताना स्कोर 100 मिली, फॉलिक्युअर 100 मिली आणि सल्फर 100 ग्रॅम असा एक स्प्रे. जेव्हा उत्पादन तुमचे 2-3 तोडे होतात, चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळायला सुरुवात झाल्यानंतर तो स्प्रे घ्यायचा आहे. नीट लक्षात घ्या, त्या फुल पिकामध्ये कशा पद्धतीने डावणी मिल्डू, झांतो, करपा, थ्रिप्सचं नियंत्रण आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं त्या संदर्भात मी तुम्हाला आजचा व्हिडिओ देत असताना पुणे जिल्ह्यातून जुन्नर तालुक्यातून गावाचं नाव आरवी या गावातून गुलाबाचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, कारण गुलाबाचे व्हिडिओ खूप 2-3 व्हिडिओ डॉक्टर किसानच्या चॅनलला असतील.
आरवी.
यापुढे फुल शेतीमधले वेगवेगळ्या फुलांचे व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न असेल. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.